City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्याच्या महसूल विभागात सध्या अत्यंत गोंधळाचे वातावरण तसेच गलथानपणा दिसून येत आहे. खरे तर जनतेची विविध प्रकारची कामे करण्यासाठी अधिकाऱ्यांनी काम करण्याऐवजी केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार येथे होताना दिसून येत आहे. एकीकडे वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारास संरक्षण देत आहेत, तर दुसरीकडे कनिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं ऐकत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्याच्या महसूल विभागात कुणाचे खेटर आणि कुणाचे पाय अशी स्थिती दिसून येते आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज महसूल विभागात बोकळलेल्या भ्रष्टाचारावर सातत्यानं प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र बुलढाण्याचे महसूल प्रशासन हे आंधळे, मुके आणि बहिरे देखील झाल्याचं दिसून येत आहे. महसूल विभागात मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप वाढल्याचं दिसतंय, कारण गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं महसूल विभागात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रमाणाच्या बाहेर आणि नियम तोडून संरक्षण दिलं जात आहे. जो अधिकार कारागृहाच्या गजाआड असायला हवा तो राजरोसपणे आणि ताटमानेने उघडपणे भ्रष्टाचार करत आहे. मंडळ अधिकारी विजय टेकाळे हे आज महसूल विभागातील भ्रष्टाचाराचे एक आयकॉन बनले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भ्रष्टाचाराचा अक्षरशः उच्चांक गाठलाय. भ्रष्टाचारातून त्यांनी प्रचंड माया जमवली आहे. त्यातून प्रचंड संपत्ती गोळा केली, परंतु या भ्रष्ट व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने वृत्तमालिका प्रकाशित करणं आणि पाठपुरावा सुरू केल्यानंतर मात्र काही प्रमाणात प्रशासनात हालचाली झाल्या, काही प्रमाणात कारवाईसाठी प्रयत्न झाले, परंतु हे प्रयत्न खूपच थातुरमातुर होते. पुढे पुढे तर भ्रष्टाचारांवर कारवाई करण्याऐवजी अधिकाऱ्यांनी सातत्यानं कातडी बचाव भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकारी असो की उपविभागीय अधिकारी, कोणीही कारवाई करत नसल्याचं पाहून मग थेट अमरावती महसूल आयुक्त कार्यालयापर्यंत महसूल विभागातील भ्रष्टाचारांची माहिती पोहोचवण्यात आली. महसूल विभागातून मग दट्ट्या जिल्हाधिकारी कार्यालयात बसला. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी पुन्हा एकदा कारवाई करण्याऐवजी केवळ कागदी घोडे नाचवण्याचं काम केलंय. पूर्वीचे जिल्हाधिकारी तुम्मोड यांनीही भ्रष्टाचारांवर कारवाई केली नव्हती आणि विद्यमान जिल्हाधिकारी देखील कारवाई करण्यास धजावत नसल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे महसूल आयुक्त कार्यालयातून एक आदेश जिल्हाधिकाऱ्यांना आला. यावर बरेच दिवस काहीही कारवाई झाली नसल्या कारणानं मग चक्क महसूल उपायुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना एक दोन नव्हे तर 3 स्मरणपत्र पाठवलं. त्या स्मरणपत्रावर देखील जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई झाली नाही. या माध्यमातून जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी आपली अकार्यक्षमता सिद्ध केली आहे. दुसरा एक प्रकार म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातूनही मंडळाधिकारी विजय टेकाळे यांना नियमबाह्य कामे, पदाचा गैरवापर आणि भ्रष्टाचार साथ देण्यासाठी तत्कालीन तहसीलदार रुपेश खंडारे यांची चौकशी आणि कारवाई संदर्भात सांगण्यात आलं. मात्र उपविभागीय अधिकाऱ्यांनीही आपल्या अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली. यावरून हे स्पष्ट आहे की महसूल विभागातील बरेचसे अधिकारी हे आपल्याच अधिकाऱ्यांचे आदेश जुमानत नाही. मात्र न जुमानणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तर दुसरीकडे अशा प्रकारे आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कोणतीच कारवाई होत नाही. एकीकडे भ्रष्टाचाराचा आगडोंब उसळलाय, तर दुसरीकडे महसूल विभागात अधिकारीच अधिकाऱ्यांना जुमाननासे झाले आहेत.
यावरून महसूल विभागात बोकाळलेली अनागोंदी, गलथान कारभार, भ्रष्टाचार किती खोलवर रुजला आहे आणि भविष्यात याचे काय गंभीर परिणाम होतील हे वेगळे सांगण्याची गरज नाही. भ्रष्टाचाराची ही परिसीमा सुरूच राहिली तर भविष्यात महसूल विभागात जिकडे तिकडे भ्रष्ट अधिकाऱ्यांचाच बोलबाला असेल, यात काही शंका नाही. या अत्यंत घाणेरड्या स्थितीतून महसूल विभागाला वाचवण्यासाठी जनतेचा एक प्रतिनिधी म्हणून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन आपले कार्य चोखपणे बजावत राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.